स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. देशकार्यासाठी झटणारी पुढील पिढी तयार करायची.
पण ते होणार कसं?
आपली स्वतःची शाळा कॉलेज काढून राष्ट्रीय शिक्षण द्यायचं.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे.
अहो, शिक्षण अधिकारी आहेत ते.
हा माझा वर्ग आहे. Dogs and British are not allowed.
आज माझा पुतळा टिळक चौकातून हटवून जवळपास बावीस वर्ष झाले, परंतु आजतागायत तिथे माझा पुतळा न बसल्यामुळे आज मी पुष्कळ दिवसापासून आहत होतो की आम्हाला कुठेतरी या वाचा फोडावी, म्हणून आज मी त्या वेशभूषेमध्ये माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि सांगितलं आहे की तुम्ही आठ दिवसात त्याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावा आणि माझा पुतळा जो आहे त्याच ठिकाणी बसवावा आणि वणीचा नाक असलेलं, पूर्वापारपासून असलेलं आणि विशेषतः एकोणीसशे अठरामध्ये मी इथं येऊन गेल्यानंतर आज जर माझ्या पुतळ्याच्या ठिकाणी जर भलतं काही लागत असेल आणि कुठेही तुझं हे होत नसेल, मग मला जरा म्हणूनच मला चौकात यावं लागलं या वेशभूषेमध्ये. धन्यवाद.